श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, आपल्याला काही निसर्गाकडून देखील संकेत मिळतात आणि हे संकेत म्हणजे आपण नक्कीच श्रीमंत होणार आहोत असे संकेत असतात. तर ते संकेत आपण कसे ओळखायचे याचबद्दल आपण जाणून घेणार आहोत. तर बघा, निसर्ग काही आपल्याला खास संकेत देतो श्रीमंत होण्याच्या अगोदर. तर ते संकेत आपल्याला शुभ संकेताकडे कधीही बघा आपण दुर्लक्ष नको करायला. आता आपल्याला जर हे संकेतच काय असतात हे माहीत नसेल तर आपल्याला ते संकेत तरी कसे कळतील? मग त्याचबद्दल आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आपल्या आयुष्यात काही मोठे आनंददायी बदल होणार असतील तर माता लक्ष्मी लवकरच आपल्या घरी आगमन करणार आहे. हिंदू धर्मात माता लक्ष्मीला संपत्तीची देवी मानली जाते. ज्या व्यक्तीवर माता लक्ष्मी प्रसन्न होते त्या घरात कधीही पैशांची कमतरताच भासत नाही, अन्नधान्याला देखील काहीच कमतरता भासत नाही. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपण सर्वच जण खूप वेगवेगळे उपाय करतो, सेवा करतो. ज्या घरावर माता लक्ष्मीची कृपा असते तिथे काही शुभचिन्हेही दिसतात. तर त्याचबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की बाबा ती कोणती शुभचिन्ह, कोणते संकेत आहेत ते की आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. बघा, आता अगदी महत्त्वाचा संकेत म्हणजे आपल्या हाताला खाज येणे. आपल्या शास्त्रानुसार जर एखाद्या पुरुषाच्या उजव्या किंवा महिलेच्या डाव्या हाताला खाज येत असेल तर हा शुभ संकेत मानला जातो. याचा अर्थ असा आहे की तुमच्या जीवनातील आर्थिक समस्या लवकरच दूर होणार असून आर्थिक स्थिती सुधारणार आहे. आता शंखाचा आवाज ऐकू येणे. सकाळी उठल्यानंतर जर बघा शंखध्वनी ऐकू आला तर तो जीवनात होणाऱ्या चांगल्या बदलांचा संकेत असतो. हा संकेत सांगतो की तुमचा वाईट काळ आता चांगल्या काळात बदलणार असून तुम्हाला मोठे यश मिळू शकते. बघा, आता कधी कधी काय होतं, आपल्या घरामध्ये आपण खूप स्वच्छता ठेवतो तरी देखील घरामध्ये कुठेतरी अचानक मुंग्यांची रांग आपल्याला दिसायला लागते. मात्र त्या मुंग्या असतात काळ्या रंगाच्या. जर तुमच्या घरात अचानक काळ्या मुंग्या एका रांगेत चालताना दिसल्या आणि त्या अन्नपदार्थावर तुटून पडल्या तर समजून घ्या की माता लक्ष्मी तुमच्या घरी प्रवेश करत आहे. हा घरात पैसा येण्याचा एक महत्त्वाचा शुभ संकेत आहे. आता सकाळी जर समजा आपण उठल्याबरोबर कधी कधी काय दारासमोर गाईचे हंबरणे किंवा गाय येते आपल्या दारासमोर सकाळी, तर हे देखील एक शुभ संकेत आहे. तर तो ईश्वराचा आशीर्वाद समजावा. अशा वेळी त्या गाईला पोळी किंवा गुळपोळी खाऊ घाला. तिचे एक सत्कारपूर्वक निरोप घ्यावा. याचा अर्थ असा आहे की माता लक्ष्मी स्वतः आपल्या दारात येऊन आपल्याला संकेत देत आहे. घरातील बघा आपल्या तुळशीचे झाड दाट आणि हिरवेगार होणे. जर बघा तुमच्या घरातील तुळशीचे झाड अचानक दाट आणि हिरवेगार होऊ लागले तर समजावे की तुमच्या घरात सुख शांतीसह धन आणि समृद्धी लवकरच येणार आहे.
त्यानंतर बघा तो म्हणजे झाडू आणि माता लक्ष्मी यांचा संबंध. आता झाडूला आपल्या सर्वच जण लक्ष्मीच म्हणतात. झाडू आणि माता लक्ष्मी यांचा एक खोल संबंध आहे. जर तुम्हाला सकाळी सकाळी कोणी झाडू मारताना दिसले तर देखील आपण समजून जा की तुम्ही लवकरच श्रीमंत होणार आहात. त्यानंतर बघा कधी कधी बघा आपण आता सकाळी कामाला निघालो तर सलग बघा काही दिवस जर आपल्याला आपल्या कामाला जाताना कोणी झाडू मारताना दिसले तर हा देखील संकेत आहे की सर्व कष्ट आपले आता दूर होणार आहेत आणि माता लक्ष्मीचा आपल्याला आशीर्वाद मिळणार आहे. हा देखील एक शुभच संकेत आहे. सकाळी घराबाहेर पैसे सापडणे आपल्याला, जर बघा तुम्ही सकाळी घराबाहेर पडताना रस्त्यावर पैसे सापडले तर हा देखील एक धन आगमनाचाच शुभ संकेत असतो. तसेच कपडे घालताना किंवा उतरवताना जर तुमच्या खिशातून अचानक पैसे खाली पडले तर हे देखील लवकरच धनप्राप्तीचे लक्षण मानले जाते. घराच्या मुख्य दरवाजाजवळ आग या वनस्पतीचे उगवणे आहे. ही आग एक वनस्पती. जर तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाजवळ आगचे झाड उगवले तर हे तुम्ही लवकरच श्रीमंत होणार असल्याचाच हा एक संकेत आहे. आर्थिक प्रगतीचे शुभचिन्ह मानले जाते. आता घरात मांजराने समजा पिल्लांना जन्म देणे. ज्या घरात समजा मांजर पिल्लांना जन्म देते तर ते देखील एक शुभ संकेत आहे. याचा अर्थ घरात संपत्ती आणि समृद्धी वाढणार आहे. तसेच जर छपरावर एखादी मौल्यवान वस्ती पडली तर ते देखील चांगले लक्षण मानले जाते. शास्त्रानुसार जर एखादा पक्षी तुमच्या छपरावर एखादी मौल्यवान वस्तू टाकतो तर हे देखील धनप्राप्तीचे संकेत असतात. मात्र बघा आपल्याला हे संकेत ओळखायला यायला पाहिजेत. आपण त्यावरती म्हणजे एक ऑब्झर्वेशन आपलं पाहिजे. आता घरात 3 सरडे एकत्र दिसणे. जर अचानक घरात एकाच ठिकाणी 3 सरडे एकत्र दिसले तर हे अत्यंत शुभ मानले जाते. हे संकेत देतात की महालक्ष्मी तुमच्या घरात येणार आहे. तसेच जर सरडे एकमेकांच्या मागे धावताना दिसले तर हे घरातील प्रगतीचे संकेत असते. दिवाळीच्या दिवशी जर तुळशीच्या झाडाजवळ सरडा दिसला तर ते अत्यंत शुभ मानले जाते आणि यामुळे अपार संपत्ती मिळते. आता सकाळी ऊस दिसणे. जर तुम्हाला अचानक सकाळी समजा तुमच्या परिसरात ऊस दिसला तर हे देखील तुमच्या नशिबाचे दरवाजे उघडण्याचे संकेत असते. यामुळे आपली आर्थिक स्थिती सुधारते आणि श्रीमंती प्राप्त होते. आता बघा घराबाहेर समजा बराच काळ आपण समजा घुबड दिसले आपल्याला आपल्या घराच्या बाहेर. आपण कधी कधी म्हणतो की बाबा हा प्राणी मला सततच दिसतोय. जर तुम्हाला सतत तुमच्या घराच्या बाहेर घुबड दिसत असेल तर हे लक्ष्मी आगमनाचे संकेत असतात. घुबड हा माता लक्ष्मीचे वाहन मानले जाते आणि जिथे तो वारंवार दिसतो तिथे लवकरच धनलाभ, धनवर्षाव होणार असतो. आता स्वप्नात लाल किंवा पिवळी फुले दिसणं.
आता बघा, आपण कधी कधी समजा स्वप्न पडलेलंही लक्षात राहत नाही, पण जर कधी स्वप्नामध्ये लाल किंवा पिवळी फुले दिसले तर स्वप्नात तुम्हाला असं, तर बघा हे देखील एक धनप्राप्तीचेच आपल्याला हे एक शुभ संकेतच आहे. तसेच स्वप्नात मंदिर दिसणे हे देखील आध्यात्मिक उन्नती आणि आर्थिक प्रगतीचे संकेत मानले जातात. स्वप्नात आपल्या लाल साडीत स्त्री दिसणे हे देवी लक्ष्मीच्या कृपेचे लक्षण असते. तसेच जर तुम्ही स्वप्नात उंच ठिकाणी चढताना दिसले तर ते यश आणि प्रगतीचे लक्षण मानले जाते. रस्त्यात बघा, आपण कधी बाहेर जाताना कुत्रा भाकरी किंवा शाकाहारी अन्न खाताना जर आपल्याला नजरेस आला, नजरेस पडला आपल्याला, तर एखादा कुत्रा आपल्या तोंडात भाकरी किंवा शाकाहारी अन्न घेऊन जाताना जरी दिसला किंवा खाताना जरी दिसला तर लवकरच आपल्याला हे देखील आपल्या धनप्राप्तीचेच संकेत आहेत. बघा आता ब्रह्ममुहूर्तावर जाग येणे, जर तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावर सकाळी समजा 4:30 ते 5च्या दरम्यान नैसर्गिकरित्या जाग येऊ लागली तर हे संकेत असतात की तुमच्या जीवनातील सर्व संकटे दूर होणार आहेत. शास्त्रानुसार जर तुमची झोप या वेळेत उघडत असेल तर तुमच्या आयुष्यातील दुःख नक्कीच सर्व दूर होणार आहेत आणि महालक्ष्मीचा कृपा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होणार आहे. हा देखील संकेत तसाच आहे. आता बघा, आपल्याला स्वप्नात कधी कधी आपल्या पोपट दिसणे, जर बघा तुम्हाला स्वप्नात तुमच्या पोपट दिसला तर हा देखील एक अत्यंत शुभ संकेत मानला जातो. याचा अर्थ असा होतो की लवकरच आपली आर्थिक समस्या दूर होणार आहेत आणि माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी वास करणार आहे. तर बघा आता तुम्हाला कुठून तरी मोठा धनवर्षाव होण्याची शक्यता असते. अशाच प्रकारे बघा आपण म्हणजे आपल्याला आपला जे हा निसर्ग, परिसर, आता प्राणी, वृक्ष यामधूनच आपल्याला आपण श्रीमंत होण्याचे संकेत मिळतात. आणि आपण आजच्या व्हिडिओमध्ये याचबद्दल जाणून घेतलेलं आहे की काही वृक्ष, काही प्राणी आपल्याला असे काही संकेत देतात. तर तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.